जय मित्रांनो, सर्वांना जय हिंद. ठीक आहे, गुड मॉर्निंग सर्वांना. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं बघा, मुंबईला सुद्धा मागच्या वर्षी 7000+ जागा मुंबईला नुसत्या मुंबईच्या होत्या. तर त्यावेळेस तुम्ही आता जर मुंबईला फॉर्म भरला असेल तर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्हाला इथलं मेरिट माहिती असणं गरजेचं आहे. ग्राउंडला किती लागलेलं आहे आणि तुमचं रिटर्नला किती लागलेलं आहे, एवढे मार्क तुम्हाला असतील तरच तुम्ही त्या ठिकाणी मुंबईमध्ये पोलीस होऊ शकतात, लक्षात असू द्या. आता तुमच्या कास्ट वाईज त्या ठिकाणी आपण कट ऑफ पाहणार आहोत. ओपनला त्या ठिकाणी किती कट ऑफ लागलं होतं, ग्राउंडला किती होतं, लेखीला किती होतं आणि फायनल दोन्ही मिळून त्या ठिकाणी कट ऑफ किती लागलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, चला बघूया. तर या ठिकाणी बघा तुमचं त्या ठिकाणी cut off final open EWS, OBC, SC, ST सर्व आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. चला पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. आता या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय मुंबई पोलीस 2023. ठीक आहे, कट ऑफ कशाचं आहे तुमचं ग्राउंडचं आणि लेखीचं आणि दोन्ही मिळून त्या ठिकाणी तुमचं कट ऑफ किती आहे हे तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. कशामुळे लक्षात असू द्या, पोलीस भरती आजपासून आपले पोलीस भरतीचे लेक्चर सुरू होत आहे कंटिन्यू. चला बघूया लगेच सेकंदात. नवीन असताना तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना. ठीक आहे, चला SBC पासून सुरुवात करतोय. SBCचं त्या ठिकाणी बघा ग्राउंडचं लागलं होतं, ग्राउंड तुमचं 50 पैकी. ठीक आहे, या 50 पैकी त्या ठिकाणी SBC वाल्यांचं जे कट ऑफ लागलं ते 34 मार्काला, केवळ 34 मार्क. ओके, जोरात बोला का? ठीक आहे, ठीक आहे, थोडं जोरात बोलतोय दीपक, ठीक आहे, हरकत नाही, welcome. 34 mark तुमचं SBCचं त्या ठिकाणी कट ऑफ लागलेलं आहे ग्राउंडसाठी. ठीक आहे, आणि लेखीसाठी त्या ठिकाणी 82 SBC 34 अधिक 82 त्या ठिकाणी 116 मार्क कुणाचे आहेत मित्रांनो? हे आहे तुमचं SBCचं कट ऑफ लागलेलं मुंबई पोलीस CPचं. आवाज येत नाही का? एक सेकंद, एक सेकंद, चला एकच सेकंद थांबा. चला आवाज क्लिअर असेल मित्रांनो. चला आता एकदा मला कमेंट करा, एकदा चेक करतोय मी. हां, आशिष पालवे बघा या ठिकाणी SBCचं ग्राउंडला 34ला त्यांचं कट ऑफ लागलं होतं, लेखीला 82 आणि टोटल मिळून 116चा जो मुलगा आहे 116 मार्कवाला, कशाचा ग्राउंड प्लस लेखी फायनल तुमचं 116 लागले SBC. तर संपूर्ण कास्ट वाईज त्या ठिकाणी घेतो मी, एकदा मला बघू द्या, चेक करू द्या.
तर संपूर्ण कास्ट वाईज त्या ठिकाणी
येतोय मित्रांनो आवाज येतो, त्या ठिकाणी चेक केलेला आहे. ठीक आहे, आवाज येतोय, तुमच्या काही असतील कमेंट त्या ठिकाणी घेतो. दुसरं बघा या ठिकाणी दुसरी कास्ट आपण घेतलेली आहे NTD.
NTDवाल्यांसाठी ग्राउंडचं जे NTDचं त्या ठिकाणी कट ऑफ लागलेलं आहे तर 36 मार्काला, कितीपैकी 50पैकी 36 मार्काला त्या ठिकाणी लागलेलं आहे ग्राउंड NTDवाल्याचे. 36च्या वरचे सर्व त्या ठिकाणी घेतलेले आहे. लेखीसाठी NTD 80 मार्काला, लेखीला किती 80 मार्क, आणि दोन्ही मिळून त्या ठिकाणी फायनल NTDवाल्याचं मुंबई पोलीससाठी कट ऑफ लागलेलं 116. किती लागलेले? 116 मार्क. त्यामुळे तुम्हाला एवढे मार्क येणं अपेक्षित आहे, लक्षात असू द्या. लेखीला सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो 90 प्लस मार्क काढायचे आहे. मुंबई पोलीस लेखीला मार्क घेणं काय अवघड नाही. त्या ठिकाणी कशा प्रकारे घ्यायचे ते पण मी सांगणार आहे, काळजी करू नका. आवाज येतोय तुम्हाला एकदा पुन्हा कमेंट करा, ठीक आहे. एकदा पुन्हा त्या ठिकाणी कमेंट करा, आवाज येतोय का नाही. चला ठीक आहे, ओके. त्यानंतर या ठिकाणी बघा दुसरं आहे तुमचं NTC. NTC वाल्याचं त्या ठिकाणी ग्राउंडचं कट ऑफ जे लागलेलं आहे ते लागलं आहे 36, 36 मार्क. 36 मार्क 50 पैकी NTCचं लागलेलं आहे. लेखीसाठी NTC 82 mark, NTDपेक्षा लेखीला त्या ठिकाणी NTCचं जास्त लागलेलं आहे, ठीक आहे, 82 मार्क. आणि टोटल दोन्ही त्या ठिकाणी प्लस मिळून फायनल ते NTC वाल्यांचं कट ऑफ लागलेलं आहे तर ते आहे 118 मार्क. NTDपेक्षा 2 मार्कांनी जास्त, 118 मार्क फायनल कट ऑफ आहे त्या ठिकाणी, लक्षात असू द्या. हे काय, हे तुमचं त्या ठिकाणी लागलेलं फायनल कट ऑफ आहे. एवढे मार्क जर तुम्हाला NTC वाल्याला असतील तरच मुंबईला फॉर्म भरला असेल तर तयारी करा, ठीक आहे. चला पुढचं बघा, या ठिकाणी तुम्ही एक्स्ट्रा मार्क घेऊ शकता. इथं 80 यांना पडलेत ना लेखीला, फायनल तुम्ही 90 घेऊ शकता. याच्यावरचे सर्व घेतले ना, लक्षात असू द्या. याच्यावर त्या ठिकाणी तुम्हाला सर्व मार्क सर्वांना त्या ठिकाणी घेतलेला आहे. NTB वाले, आता NTB वाले आहेत, या NTB वाल्याचं ग्राउंडचं मेरिट किती लागलेलं आहे NTB वाल्याचं, तर त्या ठिकाणी 38 बघा मार्काचा आलेख वाढलेला आहे. NTBचं 38ला लागलं आहे, NTDचं 36, NTC 36च आहे. NTBचं त्या ठिकाणी 38ला मेरिट लागले मित्रांनो ग्राउंडसाठी. आणि लेखीसाठी म्हटलं तर त्या ठिकाणी बघा NTB वाल्यांचं 80 प्रश्न, किती 80 मार्क, आणि दोन्हीचं त्या ठिकाणी टोटल केलं, फायनल जर म्हटलं त्या ठिकाणी NTB वाल्याचं तर लागले मित्रांनो 118 मार्क. किती मार्क? 118 मार्क. म्हणजे त्या ठिकाणी बघा NTBमध्ये फॉर्म भरला असेल तर 118 मार्काची तुमची तयारी पाहिजे, लक्षात असू द्या. ग्राउंड तुमचं लवकर होणार आहे, म्हणजे 20 मेला त्या ठिकाणी निवडणूक संपत आहे, त्यानंतर लगेच ग्राउंडला तयारी होईल. म्हणजे जूनमध्ये तुमचं ग्राउंड 15 जूनच्या अगोदर तयारी असेल, लक्षात असू द्या. त्या नियोजनाने त्या ठिकाणी तयारी करा. पुढचं त्या ठिकाणी पाहिलं तर ST कास्टवाले बघा, ST कास्टचा जर विचार केला त्या ठिकाणी ग्राउंड बघा, ST कास्टचं त्या ठिकाणी ग्राउंडला मेरिट लागले 32. किती लागले? 32 मार्क 50 पैकी. आणि त्या ठिकाणी लेखीसाठी त्यांना 75 मार्काला लागले. याच्यावरचे सर्व घेतले दोन्हीच त्या ठिकाणी टोटल जर केलं आपण तर बघा 32 अधिक 75 107 मार्काला ST कॅटेगरीचं मुंबई पोलीसला फायनल जे कट ऑफ आहे ते लागलेलं आहे. हे लागलेलं आहे फायनल कट ऑफ मुंबईचं. ओके, चला आवाज येतो एकदा पुन्हा क्लिअर करा. त्यानंतर या ठिकाणी बघा ST झाले, आता SC त्या ठिकाणी VJ राहिलं होतं मागं. ओके, चला VJवाल्यांचं या ठिकाणी बघा कट ऑफ ग्राउंडसाठी VJचं कट ऑफ लागलेलं आहे 36, 36 मार्क त्या ठिकाणी VJचं शेवटचा मुलगा आहे. आणि VJवाला त्या ठिकाणी लेखीला VJवाल्यांचं VJA तर 80 मार्क, लेखीला किती 80 मार्क. आणि दोघांचं टोटल त्या ठिकाणी फायनल मेरिट VJचं लागलेलं 116 मार्क, 116 मार्क म्हणजे त्या ठिकाणी NTB आणि NTC पेक्षा 2 मार्कांनी कमी. किती? 116 मार्क हे तुमचं फायनल त्या ठिकाणी कट ऑफ आहे. ओके, चल त्यानंतर पुढचं आहे SC. तर बघा SC वाल्यांचं त्या ठिकाणी ग्राउंडसाठी कट ऑफ लागलेलं आहे. ग्राउंड SC किती आहे? 34 मार्क, 34 मार्कला त्या ठिकाणी कट ऑफ लागले ग्राउंडला SCचं. आणि लेखीसाठी 80 प्लस मार्क, म्हणजे 80 मार्कवाले सर्व मुलं त्या ठिकाणी लेखीला घेतले. आणि दोघांचं टोटल मिळून त्या ठिकाणी जे कट ऑफ लागले SCचं फायनल 114 मार्क, 114 मार्क हे काय तुमचं फायनल त्या ठिकाणी मार्क आहे. सगळ्यात कमी STचं 107 आहे, त्याच्या 7 मार्काने एक्स्ट्रा SC वाल्यांचं. त्यानंतर या ठिकाणी आहे SC घेतले आपण, SC वाल्यांचं घेतले, ठीक आहे. OBC वाले बघा, OBCच्या सुद्धा मुंबईला खूप मोठ्या प्रमाणात जागा होत्या. तर OBC वाल्यांचं ग्राउंडसाठी लागले 38, 38 मार्क ग्राउंडसाठी. म्हणजे NTBचं सुद्धा 38 लागलेलं आहे आणि OBC सुद्धा 38 लागलेलं आहे. NTB सुद्धा त्या ठिकाणी किती 38 मार्क लेखीला, ग्राउंडला आहे. लेखीला बघा 82 मार्क, ग्राउंडला 82 मार्क त्या ठिकाणी आहे. आणि दोन्हीचं मिळून टोटल त्या ठिकाणी फायनल OBC वाल्यांचं मेरिट लागलेलं आहे 120, म्हणजे हाय गेलेलं आहे मित्रांनो. OBC वाल्यांचं मेरिट हाय गेलेलं आहे. म्हणजे जर पाहिलं तुम्ही NT VJA, NTB, NTC, NTD यापेक्षाही मुंबई पोलीसला OBC वाल्यांचं मेरिट हाय गेलेलं मित्रांनो 120 मार्क. त्यामुळे OBC वाल्यांनी जर मुंबईला फॉर्म भरला असेल तर तयारी 120ची ठेवा, लक्षात असू द्या, 120च तयारी.
म्हणजे आपण जर पाहिलं NTवाल्याचं OBC, NTवाल्यापेक्षा OBCचं कमी लागतं, परंतु यावेळी इथं मुंबईला काय झालं, NTB, N A, VJA, NTB, NTC, NT यांचं कमी लागलं आहे, OBCचं त्यांच्यापेक्षा एक 2 मार्क 4 मार्काने जास्त लागलेलं आहे. 120ची तयारी OBCवाले सर्व. चला OBC घेतलेला आहे. EWSवाले बघा, जेवढे EWS आहे ते सर्व EWS. ग्राउंडसाठी EWSचं लागलं होतं 38, 38 मार्काला त्या ठिकाणी EWSवाल्या मुलांचं कट ऑफ लागलं होतं लेखीसाठी. आणि लेखीला त्या ठिकाणी 85 मार्क ज्या ज्या मुलांना होते लेखीला ते क्वालिफाय झाले होते. आणि दोन्हीचं टोटल मिळून फायनल तुमचं जे कट ऑफ होतं EWSवाल्यांचं ते होतं OBCपेक्षा 3 मार्क एक्स्ट्रा, म्हणजे 123 मार्क हे तुमचं त्या ठिकाणी फायनल EWSवाल्यांचं मुंबई पोलीससाठी कट ऑफ होतं. त्याच्यानंतर आता येतं शेवटचं राहिलेलं ओपन. तर लक्षात असू द्या, EWSवाले जेवढ्या मुलांनी फॉर्म भरले 123 प्लसमध्ये तयारी ठेवा, 123 प्लस. कारण लक्षात असू द्या, यातलेच न लागलेले मुलं अनेक आहेत जे आता पुन्हा मुंबईला फॉर्म भरलेले आहे ते पूर्ण नवीन तयारीनुसार तिथं आहेत. त्यामुळे यापेक्षा तुम्हाला एक 5 मार्क, 2 मार्क, 3 मार्क, 4 मार्क, 10 मार्क एक्स्ट्रा पाहिजेत ओपनवाले. शेवट आहे ओपन. ओपनचं त्या ठिकाणी ग्राउंडचं मेरिट लागलं होतं मित्रांनो सर्वाधिक, EWSपेक्षा 2 मार्क एक्स्ट्रा, OBCपेक्षा 2 मार्क एक्स्ट्रा, ठीक आहे, इतर कास्टपेक्षा 4-5 मार्क जास्त, NTB पेक्षा 2 मार्क जास्त, म्हणजे त्या ठिकाणी 40 मार्क, 50 पैकी 40 मार्क ओपनवाल्या मुलांचं त्या ठिकाणी ग्राउंडचं कट ऑफ लागलं होतं फायनल. लेखीसाठी जर म्हटलं ओपनचं तर बघा त्या ठिकाणी आहे EWSपेक्षा 1 मार्क जास्त, म्हणजे EWSचं लेखी झालं 85 मार्क, इथं ओपनचं 86 मार्क. किती? 86 मार्क. म्हणजे लक्षात असेल तर तुम्हाला ग्राउंड ओपनमध्ये आहात तर 40 प्लस ग्राउंड असणं गरजेचं आहे. आणि लेखीला तुम्हाला 100पैकी एक साधारणतः 90 मार्क पाहिजेत ओपनचं पोरगा असाल तुम्ही तर. आणि टोटल मिळून झालं त्या ठिकाणी EWSपेक्षा 3 मार्क एक्स्ट्रा, 126ला फायनल मेरिट लागलेला आहे त्या ठिकाणी मुंबई पोलीस ओपनचं. तर लक्षात असू द्या, सर्वाधिक मार्क आहेत 126, म्हणजे 126 वालं तुम्ही टार्गेट ओपनचं ठेवा. तुम्ही भले EWSमध्ये असू द्या, OBCमध्ये असू द्या, STमध्ये असू द्या, SCमध्ये असू द्या, की तुम्ही VJमध्ये असू द्या, NTB, C, D किंवा SBC कशातही असू द्या, तुमचं टार्गेट असलं पाहिजे त्या ठिकाणी 130 मार्क. किती मार्क टार्गेट असलं पाहिजे? 130 मार्काचं टार्गेट ठेवा, म्हणजे कुठं तुम्हाला तुमच्या कास्टनुसार मार्क मिळतील. लक्षात असू द्या, टार्गेट ठेवताना कधीही मोठं टार्गेट ठेवा, नक्की त्या ठिकाणी अचीव करणार. आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. लक्षात असू द्या, मुंबई पोलीसवाले सर्वजण तयारी करताय ना, आणि आजपासून आजच आपण आता मुंबईचं झालेला एक 10 10:30च्या दरम्यान मुंबई पोलीस झालेला 2023चा जो पेपर आहे त्याचं विश्लेषण घेणार आहोत आणि कंटिन्यू आता ही सिरीज पोलीस भरतीची सुरू झालेली आहे. डेली लाईव्ह असणार आहोत. चॅनल नवीन असताना सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी लाईव्ह असेल तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी नोटिफिकेशन पोहोचल. आणि महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट, ठीक आहे, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळते. तसंच जर तुम्ही फक्त पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्या ठिकाणी पोलीस भरती 2024चा आपला ग्रुप आहे, ज्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, महान्यू अपडेट MPSC insight नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळते. केवळ पोलीस भरतीची जर माहिती पाहिजे असेल तर मराठीमध्ये पोलीस भरती 2024, पोलीस भरती 2024 एकही आपण त्या ठिकाणी जॉईन केलेलं नाही, लिंक टाकून सर्व केलेलं आहे. इथं फक्त पोलीस भरती व्यतिरिक्त तुम्हाला कुठलीच माहिती मिळत नाही, फक्त पोलीस भरती. तसं घोड्याला असं झापडं लावू लागतं डोळ्याला, फक्त सरळ, फक्त या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरती व्यतिरिक्त एकही काही मिळत नाही. ओके, चला, आवडलं तर लाईक करा सर्वजण लेक्चरला, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा, नक्की फायदा होईल सर्वांना. आणि आजपासून पोलीस भरती आपले लेक्चर सुरू होते. ओके, चला.